श्री स्वामी समर्थ. ऐका ना, बाहेर किती ऊन पडले. आता मुलं येतील शाळेतून खूप गरम होऊन. आता गरम होऊन मुलं आले की त्यांना काहीतरी थंड पाहिजे, पोळी भाजी नको म्हणतील. त्यासाठी मी काय केलं, अगोदर 5च मिनिटांनी अगोदर ना त्यांच्यासाठी ना लस्सी बनायला घेतली. 7-8 मी याचे स्क्यूब घेतलेत बर्फाचे. हे बघा, त्यात आता 5 चमचे दही घातलं आहे. आता दही माझ्याकडं घट्ट होतं म्हणून 5 चमचे घातले. आता तुमच्याकडं जरी पतलं दही असलं ना तर 2 कप घातलं ना तर 2 ग्लास म्हणजे भरपूर होतं. हे बघा, आता त्यात मी पिठ्ठी साखर 1 कप ना दूध घातलं अगोदर, कारण घट्ट असल्यामुळं ना. हे बघा, घट्ट दही होतं. आणि आता माझ्याकडं पिठ्ठी साखर होती तर ती मी 2 चमचे घातली, कारण दही थोडंसं आंबट होतं ना उन्हाळ्याचं, म्हणून त्यामुळं जरा साखर जास्तच घातली, म्हणजे मुलं गोड खातात. हे बघा, आणि आता हे सगळं ना 1 मिनिटभर फेटून घ्यायचं, 1 ते 2 मिनिट सारखं फेटायचं. आता हे याच्यामध्येही होतं मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये, पण ते रवळदार नाही होतो, कारण की ते असं खूप क्रीमी क्रीमी होतं. त्यामुळं ना मी कधीही लस्सी मिक्सरच्या भांड्यामध्ये नाही बनवत, मी अशीच हातानेच फेटते, कारण रवाळदार होती ती आणि छान तिचे असे रवे रवे लागल्यासारखे पितानी छान लागतं. आता मी काय केलं, एक चिमूटभर ना वेलची पावडर टाकली आणि अजून 1 ते 2 मिनटं चांगलं फेटून घेतलं. एकदम फेटायची चांगलं सगळं. आता रवी असेल ना तो खूप लवकर फेटती, पण आता माझ्याकडं रवी नाही, घरी आहे तिकडं, त्यामुळे माझ्याकडं ते हलायचं होतं. बेसन हटतो आम्ही त्यांनी, ते होतं, त्यांनी मी सगळं हे केले. हे बघा, असं हटून हे करून घ्यायची. इतकी पतली पण झाली पाहिजे, जास्त घट्टही नाही जास्त पतली नाही. हे बघा, अशी पातळ झाली ना की मस्त हे होती, थंडगार छान लागते. आता ज्याच्याकडं केसर असेल ना त्यांनी केसर घातलं तरी चालेल. आता माझ्याकडे ड्रायफ्रूट होते, असेल ऑप्शनल आहे, असं काही टाकावंच म्हणून नाही, पण होते, मी टाकले, मी बारीक बारीक कुटके केले त्याचे, एकदम बारीक केले. हे बघा, बदामचे असे बारीक कुटके केलेत. मग माझ्याकडं ना काजू, बदाम, मनुके आणि पिस्ता होता, त्याचे मी सगळे असे बारीक बारीक असे तुकडे केलेत एकदम. छान असतं मुलांना, पेतात मुलं आले मधामधात लागतात ना तर खाऊन घेतात, असे तर नाही खाते दिले तर. मग त्यामुळं ना हे बघा, आता पिस्ता पण चिरून घातला आहे. छान आता उन्हाळ्यासाठी ना स्पेशल छान पण लागती, मुलंही आवडीने पितात आणि आपल्यालाही थोडंसं हे होतं आहे.
किती ऊन पडले बाहेर, काय सांगावं तुम्हाला, खूप ऊन पडले. आता मी एक काचेचा ग्लास घेतला आहे, त्यामध्ये ती लस्सी केली होती कापून फेटलेली, ती टाकून घेतली. आता ती काही व्यवस्थित टाकता येईना नाही डायरेक्ट, मग तो छोट्या चमच्याने टाकायचा प्रयत्न केला तर डबल खूप वेळ लागेल म्हणून वगराळं होतं, त्याने मी हे बघा अशी करून सगळं वगराळाने भरून घेतली. ग्लास भरून घेतला आहे मी. बघा छान रवेदार झाली, मस्त लागती आणि आपल्या घरच्या साहित्यानेच होती, काही वेळ नाही लागत, मुलांनी आवडीने खातात. आता मी जे ड्रायफ्रूट होते का ते कट केलेले ते टाकून घेतलेत. हे बघा सगळे सगळे टाकून घेतलेत. आणि एक गुलाब होतं माझ्याकडं, त्याचे मी काय केलं, स्वच्छ पाण्याने धुतले, त्याच्या पाकळ्या काढून आणि त्याला बारीक करून ते पण टाकले, असं सजावटीसाठी टाकले. मुलं तर काढूनच टाकणार आहेत, त्याला कुठे हे करणार नाही, पिणार नाही. ते बघा छानशी अशी मस्त आपली लस्सी तयार झाली घरच्या घरी, घरच्या साहित्याने. नक्की करून बघा आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ना. चला तर मग बाय.